नमस्कार मित्रांनो, मी तुमचा दोस्त आणि फिल्मी होस्ट सागर तुमचं स्वागत करतो लोकमत फिल्मीच्या गोष्टी बिग बॉसच्या ह्या कार्यक्रमामध्ये, जिथे आपण जाणून घेणार आहोत बिग बॉसच्या सगळ्या गोष्टी ज्या आत बिग बॉसच्या घरामध्ये चालणार आहेत. चला तर बघूया आजचा पहिला एपिसोड.
आहात ना तयार?
नुकताच त्याचा ग्रँड प्रीमियर पार पडला आणि या ग्रँड प्रीमियरला एकापेक्षा एक असे कंटेस्टंट आपल्याला पाहायला मिळाले. भाऊची धमाकेदार एंट्री झाली आणि त्यानंतर एका मागोमाग एक 17 कंटेस्टंट कोण असणार आहेत आपल्या मराठी बिग बॉस सीझन 6 मध्ये हे आपल्याला कळलं. घरामध्ये एंट्री करण्यापूर्वी त्यांना दोन ऑप्शन देण्यात आले, म्हणजे दोन दारामधून तुम्हाला एंट्री घ्यावी लागणार आहे. एक दार होतं शॉर्टकट आणि दुसरं होतं मेहनतीचं दार. 17 जणांपैकी काहींनी शॉर्टकट चूज केला तर काही जणांनी मेहनतीचं दार निवडलं आणि थेट एंट्री घेतली बिग बॉसच्या घरामध्ये. बिग बॉसच्या घरामध्ये सर्वांची एंट्री झाल्यानंतर बिग बॉसने सर्वांना बसायला सांगितलं. बसल्यानंतर सांगितलं काहीतरी वेगळं घडणार आहे ह्या वेळेला, कारण ह्या वेळेला घराला असणार आहेत 800 खिडक्या आणि 900 दारं. त्यामुळे ही दारं काय उघडणार आहेत, ही खिडक्या काय उघडणार आहेत, या दारांमधून काय येणार आहे बाहेर, हे सगळं आपल्याला हळूहळू बिग बॉस सांगणार आहे. कसं आहे की बिग बॉसने या घरामध्ये ह्यांना जरी राहायला दिलं असलं तरी इतकं आलिशान घर बघता क्षणी आपल्याला असं वाटेल की ह्या घरामध्ये आपण कधी जाणार होतो, इतकं मोठं घर आपलं कधी असणार होतो. पण इथे राहायला तुम्हाला असंच मिळणार नाही, तर तितकीच मेहनतही करावी लागणार आहे असं बिग बॉस म्हणाले. आता राहण्याची तर सोय झाली, पण खाण्याची सोय कशी होणार? तेवढ्यात बिग बॉसने एक महाद्वार उघडलं आणि त्यातून काही कार्ड्स बाहेर आले. साधेसुधे कार्ड्स नाही तर रॅशन कार्ड. म्हणजे आता खाण्याची ही थोडी व्यवस्था होणार होती, सोय सुविधा मिळणार होत्या, पण त्याला काही लिमिटेशन्स आहेत. म्हणजे या तीन कार्ड यांना तुम्हाला जरा मी सुटसुटीत सांगतो कशा प्रकारे असणार आहेत. तर जे गोल्डन कार्ड आहे त्यावर तुम्हाला 100% सोय आणि सुविधा मिळणार आहेत. सिल्वर कार्डवरती तुम्हाला 50% सोय आणि सुविधा मिळणार आहेत आणि ब्रॉन्झ जे कार्ड असेल त्यावर तुम्हाला 25% सोय आणि सुविधा मिळणार आहेत, असे बिग बॉस म्हणाले. आजच्या पहिल्याच दिवशी आता कशा पद्धतीने राशन मिळणार, कसं खाऊ मिळणार याची काही कोणालाच कल्पना नव्हती. पण बिग बॉसने तेवढ्याच सर्वांसाठी एक सुवर्ण संधी निर्माण केली. म्हणाले आजच्या दिवशी तुम्ही ह्या घरामध्ये काही खाऊ पिऊ शकता. त्यामुळे सगळ्यांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आणि आनंद दरवळत होता. आता खऱ्या अर्थाने गंमत सुरू झाली घरामध्ये. कंटेस्टंट एकमेकांशी बोलायला लागले आणि आपला जो सगळ्यांचा जरा दिसण्यात आलेला पहिला कंटेस्टंट आहे, म्हणजे जरा लहान दिसत असला तरी मूर्ती लहान आणि कीर्तिमान, पण ह्याला मी कदाचित छोटा चेतन ह्या बिग बॉस मधला असं म्हणू शकतो, कारण आल्या आल्या त्याने बिग बॉसला पहिलं विचारलं, बिग बॉसशी संवाद साधला, बिग बॉसच्या कॅमेरा पुढे जाऊन काही हालचाली करत होता आणि हे निदर्शनास आलं सागर कारंडे याच्या. तर सागर कारंडेने त्याला सांगितलं की बाबा, आपल्याला 100 दिवस या घरात राहायचं, त्यामुळे हे करू नकोस. इतक्यात आपली सोनाली राऊत हिने विचारलं, तुझं लग्न झालंय का? तर त्यावर तो म्हणाला की नाही झालंय. आणि ह्या लग्नाचं रूपांतर मग तुला कोणी आवडते का, इथे इथे कोणी आवडते का, कोण आवडतंय का? तर त्या म्हणाले कोण नाही आवडत. त्यामुळे जरा सोनालीचा चेहरा थोडा हिरमुसल्यासारखा आपल्याला दिसून येतो, पण बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. आता मात्र या चर्चेला थोडी रंगत चढत होती, कारण सगळेजण मिळून आपल्या प्रभूला विचारत होते की तुझं वय किती आहे? तर प्रभू म्हणाला की मी 20 वर्षाचा आहे. त्यावर सोनाली राऊत असं म्हणाली की अरे वा, ह्या वयात कोणी मुलगी वगैरे मिळाली की नाही? तर आपला प्रभू म्हणाला की नाही बाबा. पण सागर कारंडे म्हणाला की अरे खूप मुली तुझ्यावर फिदा असतीलच. तर त्यावर आपला जो छोटा चेतन आहे तो इतका लाजला, इतका लाजलाय, तुम्हाला बघायला मिळेलच. कारण ही नावं जी आहेत ना ही सगळी ही थोडी मला पाठ करावी लागतील, कारण काही कंटेस्टंट आपल्याला दिसत आहेत, ह्यांची नावं फार आपण ऐकली नसेल, त्यांना पाहिलं नसेल, पण ह्या लोकांचं कास्टिंग आपण जर बघितलं तर आपल्याला मागच्या सीझनच्या पार्ट 2 आहे की काय हा Bigg Boss Marathi season 6 असं आपल्याला निदर्शनास येईल. त्याचबरोबर पुढे आपल्याला तन्वी कोलते आणि रुचिता जामदार हे चर्चा करताना दिसले, तेही सोनाली राऊतबद्दल, म्हणजे तिच्याबद्दल, तिच्या एकंदरीत पर्सनॅलिटीबद्दल आपल्याला फेरफटका मारताना त्या दिसल्या. पण त्याचबरोबर रुचिता जरा आपल्याला वेगळी दिसते ह्या पहिल्याच दिवशी, कारण ह्या ठिकाणी गॉसिपिंग थोडं सुरू झालं होतं तिचं. आणि तिचं असं म्हणणं आहे की मी काय तिला ओळखते का, तिची काय मी बायोग्राफी पाठ करून आले आहे का, तिचं काय आपलं झगामागा आणि मला बघा, असे थोडे मागून कमेंट तिने पास केले. आणि ह्यावर म्हणजे रुचिता आणि रोशन ह्यांनी जरा तिला सावरायचा प्रयत्न केला. आणि ह्या गोष्टींमुळे कदाचित ह्यांच्यामध्ये पुढे जाऊन वॉर होईल का, ह्यांची भांडणं होतील का, जरा आम्हाला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये. दिवस पहिला आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि ह्यामध्ये आता सुरू झालेला आहे ह्यांचा एक गॉसिपिंगचा वॉर, एकीकडे लोकांना नावं ठेवण्याचा वॉर. यानंतर बिग बॉसच्या घरामध्ये महिला मंडळ वेगळं स्थापन होतंय की काय असं आपल्याला एकंदरीत पाहायला मिळतंय. कारण दिव्या म्हणा, राधा पाटील म्हणा, अनुश्री म्हणा, दीपाली सय्यद ह्यांनी मिळून काही चर्चा केली आणि असं निदर्शनास आलं की ह्यांचं महिला मंडळ फॉर्म होतंय की काय. पण ह्यांची चर्चा जरा फार वेगळी होती. त्यावर दिव्या शिंदे अशी म्हणते की आपण माणूस म्हणून कसं जगायला पाहिजे. कारण दिव्याचं जर आपण बॅकग्राऊंड पाहिलं तर आपल्याला निदर्शनास येतं की दिव्या ही एक फुले शाहू आंबेडकरी चळवळीतली एक वक्ता आहे, एक सोशल वर्कर आहे, जिच्यामुळे काही लोकांना कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळत नव्हतं, त्यांना ॲडमिशन मिळालेलं आहे. त्यानंतर आपल्या बिग बॉसच्या घरामध्ये थोडा ट्विस्ट पाहायला मिळाला की आपल्या विशाल गोटी यांनी आपल्या लाडक्या छोटा चेतन प्रभूला डंबेल सारखं त्याच्या डोक्याला धरून हाताने उचललं होतं. त्यावर थोडासा राग आलेला छोटा चेतन आपला म्हणाला की हे मला असं मस्करी केलेलं चालणार नाही, मला रक्त चढवावं लागतं आणि माझा हात मोडलेला आहे. ह्या सगळ्या थोड्या सिम्पथी गोळा करण्याचं काम आपल्याला एपिसोडच्या स्टार्टिंगपासून दिसतंय. त्यावर विशाल म्हणाला ठीक आहे, तू जर छोटा डॉन असशील तर मी सुद्धा दगडी चाळीतला डॉन आहे, त्यामुळे विशाल प्लीज जरा ही चाळ कुठली आहे त्याच्या बाबतीत तुला माहिती असेल असं तू म्हणतोयस की मी दादरमध्ये वाढलेलो आहे, मग घडीच म्हणतोय मी लालबाग परळमधला आहे, तर तू नेमका ठरवतो नेमका कुठला आहेस आणि तू मराठी स्टेज करून इथपर्यंत पोहोचला असं तुझं म्हणणं आहे. तर बघूया पुढे कशा पद्धतीने ह्या बिग बॉसच्या घरामध्ये तू आपल्या कामाची, आपल्या नवीन टेक्निकचा उपयोग करून ह्या खेळाला काय न्याय देतोस ते. दिव्याने माणुसकीचा संदेश देऊन असंही म्हटलं की कसे सापाचे विषारी दात जर काढले तर त्याची मान कोणीही पिळू शकतं, त्यामुळे त्या सापाने दाताचा उपयोग कधी करायचा हे सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. अशा काही गहन चर्चा बिग बॉसच्या घरामध्येही घडल्या. करण सोनवणेला वरच्या मजल्यावर जाऊन राजासारखं वाटतंय, पण या राजाचा कधी बाजा वाजेल हे त्यालाही माहिती नाही, कारण बिग बॉस हे सगळं पाहणार आहेत आणि त्याप्रमाणे प्रत्येक कंटेस्टंटला कसं वागायचं, कसं काय करायचं हे सगळं सांगणार आहेत. त्यामुळे राजा तुझा कधी वाजेल बाजा कळणार नाही, त्यामुळे जरा सगळ्यांशी मिळून मिसळून राहा बरं का. पण ह्याची गंमत आहे की करण आपल्याला ह्या पहिल्या दिवशी काही करताना दिसत नाहीये, त्याने काही अजून इंटरेस्टिंग टॉपिक दिलेला नाहीये. छोटीशी कमेंट पास केलेली, थोडीशी मस्करी केलेली दिसते. ह्या पलीकडे करणने अजून काही त्याचा खेळ दाखवायला सुरुवात केलेली नाहीये. वेळ जसा जसा पुढे सरत होता तशी तशी सगळे कंटेस्टंटला आता भूक लागलेली आहे आणि काहीतरी कोण ना काय काहीतरी आपल्या किचनमध्ये बनवतं आहे. त्यावर आता एकीकडे चर्चा चालू आहे दिव्या, रुचिता आणि राधाची की तुमचं वय काय. त्यावर राधा दिव्याला पाहून म्हणते की अरे ही डेंजर आहे, ही डायरेक्ट नडते वगैरे. म्हणजे ही कदाचित रुचितासाठी एक वॉर्निंग असू शकते की बाबा हिच्या नादी लागू नको, ही दिसते तशी नाहीये बाबा, ही लय डेंजर पोरगी आहे. एकंदरीत जेवणाची गडबड सुरू असताना प्राजक्ता सुक्रे म्हणाले की जेवण बनवायचं आहे का. त्यावर राकेश बापट असं म्हणाला की नाही नाही, ते लोक काहीतरी बनवतायत, काहीतरी मिळेल खायला. त्यावर सोनाली म्हणाली की बिग बॉस प्लीज मला जेवण पाठवा, मला हे जेवण नाही जेवायचं आहे.
आणि हे बिग बॉसने ऐकून बिग बॉसने सर्वांसाठी जेवण मागवलं आणि प्रत्येकाला बॉक्स मिळाले बरं का खायला. डबे पाठवल्याबरोबर आपला छोटा चेतन पहिला रूमच्या आतमध्ये गेला आणि त्याने एक डब्बा बघून उचलला, त्याच्यावरती आपल्याला त्याचं नावही दिसलं. पण तो उचलून जशी दीपाली सय्यद मागे आपल्या आहे बघितलं, त्याने दीपालीला विचारलं, हे नाव काय आहे? तर म्हणाली प्रभू आहे. म्हणजे तू तुझ्या नावाचा डब्बा उचलून परत दीपालीला विचारणं की ह्याच्यावर नाव काय, ह्याचा अर्थ काय होतो की तुला वाचता येत नाही, तू फार गाव खेडाच्या अशा ठिकाणावरून येतो जिथे शिक्षण पोचू शकलं नाही, हे बिग बॉसच्या घरामध्ये तुला दाखवायचं आहे का? तर हा मूर्तिलान कीर्तिमान प्रभू छोटा चेतन आपल्याला काय काय अजून इंटरेस्टिंग गोष्टी दाखवणार आहे. जेवणासाठीचा संघर्ष पाहून बिग बॉसने सर्वांना जेवण पाठवलं, सगळेजण जेवले. जेवल्यानंतर आपला छोटा चेतन इथे सुद्धा गप्प बसला नाही, तर त्याने सगळं जेवण नीट संपवलं, पण हलवा जो होता तो खायला बाहेर घेऊन गेला आणि म्हणाला की बिग बॉस मी हा हलवा बाहेर घेऊन जातो, मला खायचं, पण प्लीज मला साखर पाठवून द्या. म्हणजे हा जवळपास रोज एक एक दोन दोन किलो साखर खातो की काय असा तुम्हाला प्रश्न नक्कीच पडेल. पण ह्या जेवणाच्या नंतर ह्या कार्यक्रमाला अजून रंगत आली, कारण आपल्या प्राजक्ताने सचिनला गाणं गायला सांगितलं आणि प्राजक्ता, सोनाली, दीपाली आणि विशाल यांनी बाल्कनीमधून सचिनचा कार्यक्रम पाहिला आणि सचिनने सुद्धा त्याच्या मधुर आवाजामध्ये, पहाडी रांगड्या आवाजामध्ये त्याच्या भाषेतलं गाणं सादर केलं आणि सोनालीच्या नजरेत नजर टाकून तिला गाणं डेडिकेट केलं, असं आपल्याला पाहायला मिळेल. एकंदरीत इथे गाण्याचा कार्यक्रम संपला असला तरी बाजूला चर्चासत्र सुरू होतं. राधा, रोशन आणि आपला छोटा चेतन प्रभूचं यांची चर्चा चालू होती की आपण कुठे राहतो, आपण कसे राहतो. त्यावर आपला प्रभू म्हणाला की मी अजूनही इतकं मोठं घर पाहिलं नव्हतं. तर राधा म्हणते चल काय पण, पण तो कुठेही राहत असला तरी त्याचं असं म्हणणं आहे की मला असं बिलकुल आवडत नाही, मला वेगवेगळ्या गोष्टी लागतात, बाथरूम वेगळ्या ठिकाणी, आंघोळीला वेगळ्या ठिकाणी, कपडे धुतात वेगळ्या ठिकाणी. म्हणजे हा पत्र्याच्या घरामध्ये राहणारा मुलगा ह्याला ह्या वेगळ्या वेगळ्या खोल्या लागतात असं आपल्याला निदर्शनास येईल. तेव्हा राधा म्हणाले की नाही, म्हणजे चाळीत किती मस्त असतं, पण आता आम्ही बिल्डिंगमध्ये राहतो त्यामुळे चाळीची मज्जा आता काय मिळत नाही. तर यांच्या चाळीच्या, बिल्डिंगच्या, पत्र्याच्या घराची चर्चा सुरू असताना या चर्चेला उधाण आलं होतं. पण आमच्या छोट्या चेतनचं असं म्हणणं होतं की शेवटी बाथरूम करायला उघड्यावर जाणं किती मज्जा येते. म्हणजे एकंदरीत आपलं सरकार, आपले सगळेजण हगणदारी मुक्त गाव करण्याचा विचार करतायत आणि ह्याला बाहेर डब्बा घेऊन जायची फार हौस आहे. म्हणजे ह्याला बिग बॉसमध्ये एवढ्या सगळ्या सुविधा असून सुद्धा ह्याला मजा बाहेर जायला येते डबा घेऊन. आणि त्यावर आपली राधा पाटील सुद्धा त्याला सपोर्ट करते. म्हणजे ह्यांचा एक ग्रुप असेल बाहेर जाऊन डब्बा टाकायचा. आता बिग बॉसच्या जिथे वॉशरूम आहे तिथे काहीतरी गंमत घडते आपल्याला दिसतंय. आपला जो विशाल आहे आणि तन्वी ह्यांच्यामध्ये जरा वार्ता वाढते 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 आणि मग नंतर कळते की अरे फुस, ये तो कुछ मटेरियल ही नाही आहे. कारण तन्वी आणि विशालमध्ये थोडी वार्तालाप झाली, थोड्या सुरांचा एक वेगळा सूर लागला, पण इथे काही घडलं नाही कारण विषय साधा होता, त्यामुळे त्याला काय गवगवाट करण्यासारखं नव्हतं. की विशाल आणि तन्वी असं म्हणाले की डस्टबिन कुठं आहे, पण तन्वीचं असं म्हणणं होतं ते डस्टबिन नसावं, कदाचित ते आपले जे कपडे आपण वापरलेले असतात ते त्याच्यामध्ये टाकायचे असतील. तर विशालचं म्हणणं होतं की बाबा टाक ना, बघू आपण नंतर काय होतंय ते. तर ती म्हणाली नाही नाही, भविष्याचा विचार केला पाहिजे. पहिल्या दिवशी तन्वी भविष्याचा विचार करते, आपल्याला निदर्शनास येते वॉशरूममध्ये. एवढं सगळं होऊन मग ह्या चर्चेला रंगत चढत गेली, पण काही घडलं नाही. तर ह्यांची चर्चा तिथे थांबली, कारण विशाल म्हणाला चिल कर चिल कर. हे झाल्यानंतर तन्वी आणि रुचिता ह्या ठिकाणी आपली मराठी भाषा किती महत्त्वाची आहे, मराठी आपण बिग बॉसमध्ये आहोत, सीझन 6मध्ये आहोत, याचं महत्त्व ह्याच्याविषयी चर्चा करताना आपल्याला दिसते. दुसरीकडे सोनाली आणि विशाल त्यांच्याविषयी चर्चा करतायत की काय गॉसिपिंग करतायत काय काय, असं आपल्याला एकंदरीत पाहायला मिळालं. नंतर सगळेजण आपल्याला बेडवरती झोपलेले दिसत आहेत. सगळ्यांची आता झोपायची तयारी सुरू झाली. झोपायची तयारी सुरू असताना एंट्री होते ते ग्रेट कॉमेडियन सागर कारंडे याची. सागर कारंडेला लडखडत पाहून ओंकार राऊत म्हणतो की अरे दोन पॅक बिग मारून आलायस की काय. अरे पण हे थोडं पर्सनल होतं असं वाटत नाहीये का? कारण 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 ह्या गोष्टीमुळे सागर कारंडे भडकू सुद्धा शकला असता, पण तो शांतपणे ह्याला रिॲक्ट झाला आणि काहीच म्हणाला नाही, त्याने मस्करीवारी नेलं. यानंतर रात्र झालेली आहे, सगळ्यांना झोपायची तयारी करतायत, चर्चा रंगल्या आहेत सगळ्यांच्या. त्यात आपली राधा पाटील म्हणते तुम्हाला जर बोलायचं असेल तर प्लीज बाहेर जा. याचा अर्थ तिला झोपेची नितांत गरज आहे, सकाळपासून खूप काम केलं आहे तिने, खूप चर्चा केली असं आपल्याला दिसून येतंय. मग सगळेजण झोपी जातात. झोपी गेल्याच्या नंतर पहाटेचे 6:45 वाजतात, तेव्हा आपल्याला राकेश बापट उठताना दिसतो. राकेश बापट का उठताना दिसला? कारण त्याच्या बाजूला कोणीतरी घोरतंय आणि बेकार घोरतंय, त्यामुळे राकेश बापट उठतो आणि बाहेर जाऊन सोफ्यावरती अंथरूण घेऊन परत झोपी जातो. बिग बॉसच्या घरामध्ये पहाट झालेली आहे. 800 खिडक्या 900 दारे या गाण्यावरती सगळ्यांनी पहाट अनुभवलेली आहे, डान्स केलेला आहे त्या बिग बॉसच्या घरातल्या फॉर्मॅटप्रमाणे. आणि आता सगळ्यात पहिलं असतं ते म्हणजे आपण प्रातःविधीला जातो, तयार व्हायला जातो. तो सगळ्यात पहिला तयार झालेला आपला छोटा चेतन, तोही साधासुद्धा तयार नाही झालेला आहे, तर त्यांनी क्रीम बीम लावून मस्त तयारी केलेली आहे. पण ह्याच्यामध्ये जरा त्याचा एक नवीन ट्विस्ट तुम्हाला सांगतो की त्याला कंगवा सापडत नव्हता, तर लादी घासायचा ब्रश हा तो म्हणतो की कंगवा आहे का, प्लीज एवढा तरी अडाणी तू नाहीयेस. एकीकडे हे चालू असताना दुसरीकडे दिव्या राकेश बापटला आपल्या भाषणाविषयी सांगते, आपल्या चळवळीविषयी सांगते, आपल्या सामाजिक कार्याविषयी सांगते, आपल्याला दिसतं. यांची चर्चा चालू असताना प्रभूची साखर अजून काय आलेली नाही. तो सकाळी सकाळी परत साखर मागतोय बिग बॉसकडे. हा नक्की साखरेचं पोतं बिग बॉस याला नक्की पाठवून देतील असं मला वाटतंय. आता खरी मजेला सुरुवात झाली, कारण बिग बॉसने सगळ्यांना पहिला टास्क दिलाय. बिग बॉस म्हणतात की वादळ येणार आहे, ते वादळ कसं येणार आहे, ते वादळ रोखणं तुमच्या हातात आहे. आपल्याला समोर एक काउंटडाऊन सुरू आहे तो दिसतोय आणि समोर एक बजर दिसतोय, पण कोणाला काय करायचं हेच लक्षात येत नाहीये. ती वेळ संपते आणि त्या क्षणी ह्यांची कुजबूज सुरू होते आणि बिग बॉस असं म्हणणं आहे की तुम्ही तो टास्क कंप्लीट केलेला नाहीये. त्यावर सागर कारंडे आणि अनुश्रीमध्ये थोडी आपल्याला वार्तालाप होताना दिसते, त्यांची थोडी भांडणं होतात ती काय असं दिसतंय. सागर कारंडेचे कॉमेडी एक्सप्रेशन हे थोडे सिरियस होताना दिसतात. अनुश्री मी सांगत होते की बाबा हे असं व्हायला पाहिजे होतं, असं नाही आहे, सहमतमध्ये मी नव्हते, सगळ्यांचं सहमत वेगळं होतं, पण एकंदरीत हा टास्क कंप्लीट झालेला नाही. त्यामुळे बिग बॉसने सर्वांना शिक्षा केलेली आहे, ती म्हणजे जे लोक शॉर्टकटने आलेले आहेत त्या लोकांनी वर सोफ्यावर बसायचे आणि जी लोक मेहनतीच्या दाराने आलेले आहेत त्यांनी खाली बसायचंय. बिग बॉसने नवीन टास्क दिला, म्हणाले तुफान येणार, पण हे तुफान कसं येणार, काय येणार याची कोणालाच कल्पना नव्हती. समोर आपल्याला एक काउंटडाऊन दिसतो आणि एक बजर दिसतो. एकंदरीत बहुमतांनी सगळ्यांनी असा निर्णय घेतला की कोणी काहीच करायचं नाही, तुफान काय आले ते दिसत नाही. पण अनुश्रीचं काहीतरी वेगळं म्हणणं होतं, पण नंतर अनुश्रीकडे मत नसल्यामुळे ती एकटी पडल्यामुळे तिला सुद्धा हार मानावी लागली आणि तो टास्क कंप्लीट होऊ शकला नाही. याची शिक्षा सगळ्यांना मिळाली, ती म्हणजे बिग बॉसने त्यांचं घर बंद केलं. त्यामुळे जी लोक शॉर्टकटच्या दाराने बिग बॉसच्या घरात आली होती त्यांना सोफ्यावर बसण्याची संधी मिळाली आणि जे लोक मेहनतीच्या दाराने आले होते त्यांना खाली बसण्याचा आदेश देण्यात आला बिग बॉसकडून. अशा परिस्थितीमध्ये बिग बॉसच्या घरामध्ये जे सगळ्यांना अपेक्षित होतं ते घडलं. म्हणजे रुचिता आणि तन्वीमध्ये भांडणं सुरू झाली आणि अशी तशी नाही तर फार टोकाला पोचण्यासारखी भांडणं सुरू झाली. हे सगळं चालू असताना बाकीचे लोक मजा घेत होते आणि त्यांना आनंद वाटत होता की अच्छा चला, म्हणजे आपण बिग बॉसमध्ये आलोय ह्याचा आपल्याला कुठेतरी आनंद मिळतोय, बिग बॉसमध्ये आलोय ह्याचं आपल्याला जाणीव होते, बिग बॉसच्या घरामध्ये आहोत आता आपल्याला असं वाटतंय. यांची भांडणं संपल्यानंतर आता परत प्रश्न उद्भवला तो काही जणांची तयारी झाली होती, काही जणांनी तर ब्रश सुद्धा केलं नव्हतं, त्याच्यामुळे एकंदरीत फार तणावाचं वातावरण निर्माण झालं. एवढं तणावाचं वातावरण असताना बिग बॉसकडे सगळ्यांनी विनवणी केली की प्लीज निदान आम्हाला वॉशरूम तरी यूज करायला द्या, जेणेकरून आम्ही जे आमचे मूलभूत गरजा आहेत त्या पार पाडू शकू. पण शॉर्टकट आणि मेहनतीच्या दाराने जे आले त्यांच्यासाठी काही नियम होते, ते त्यांना पाळावे लागतील असंही बिग बॉसने सांगितलं. एवढं सगळं असताना सकाळची वेळ होती, भूक लागली आहे सगळ्यांना. या सगळ्यांचा या ठिकाणी ब्रेकफास्ट सुद्धा झाला नव्हता, तर बिग बॉसने त्यांच्यासाठी ब्रेकफास्ट पाठवला. पण जी लोक शॉर्टकटच्या दाराने आलेत त्यांच्यासाठी फूड पॅकेट्स होते आणि जी लोक मेहनतीच्या दाराने आलेत त्यांना मेहनतीचं फळ मिळालं होतं. सगळ्यांनी फूड पॅकेट्स आणि त्यांच्या मेहनतीचं फळ खाऊन दिवसाला सुरुवात केली, पण हे घर अजूनही त्यांच्यासाठी बंद होतं. ब्रेकफास्ट करत असताना ह्यांच्या चर्चेला उधाण आलेलं आहे, ह्यांच्या गप्पा रंगलेल्या आहेत, पण ह्यांचं घर बंद आहे. तर बघूया पुढच्या एपिसोडमध्ये की ह्यांना कोणत्या गोष्टीला सामोरं जावं लागणार आहे, कोणते नवीन टास्क मिळणार आहेत, कोण कोणावरती हावी होणार आहे, कोणात भांडणं होणार आहेत, कोण एकमेकाला सामोरं जाणार आहे, कोण एकमेकाच्या वरचढ होणार आहे, हे सगळं बघण्यासाठी आपल्याला हा चॅनल फॉलो करावा लागेल. लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया उद्या पुन्हा नव्या कोऱ्या रिव्ह्यू सकट.